नमस्कार मित्रांनो, gavran jivahala या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मी दहा दिवस झाले एक वस्तू मागवली होती. तर म्हणजे मित्र येते, डॉक्टर येते राजूरला वेटनरी. तर त्यांना सांगितलं होतं मला एक वस्तू मागवायची, तर त्यांनी फ्लिपकार्टवरून मागवली होती. तर ती <clears throat> त्यांनी मला आज आणून दिली. पण त्यांनी माझ्या अगोदरच ती म्हणजे राजूरमध्येच फोडली आणि त्यांनीच बघितली. तर त्यांनी बघितली आणि तर म्हणलं आता मीच पहिल्यांदाच फोडील, पण माझ्या अगोदर त्यांनाच उत्सुकता होती का याच्यामध्ये क कशा पद्धतीत आहे ती वस्तू नाही का. तर मग काय नाही, जाऊ द्या, आपल्या मित्राचं आहे ती, तर त्याच्यामुळं काही नाराज होण्याचं काही व नाराज होण्यासारखं काही कारण नाही. त्यांनी बघितली काय, मी बघितली काय, तर प्रत्येक वेळेस ते आपल्याला सहकार्य करत राहतात, त्याच्यामुळं मग काही आपण तसं नाराज नाही आहे त्यांनी फोडली म्हणून. तर मग आज बसलो बसलो आहे म्हणजे निवांत जरा, म्हणजे आज जरा तब्येत व्यवस्थित आहे आणि आरामात चालू आहे. इकडं टेंट हाऊसच्या बेडवर बसेल आहे, टेंट हाऊसमध्येच आहे आज निवांत एकदम, आणि एकदम निवांत बसलो आहे. कारण कसं <clears throat> बरेच चार पाच दिवस झालं जरा तब्येत नव्हती बरोबर ना, तर मग मला निवांतच बसावं. आणि अनुश्री आणि मी आम्ही दोन्ही जण आहे तिकडं खाली, कारण मी इकडं कसं जरा निवांत वातावरण आणि बस निवांत बसायला जरा बरं वाटत आहे, जरा निसर्गरम्य वातावरणामध्ये बसायला. मग मस्त गॅलरीत वैताग आला का गॅलरीत बसायचा. आणि दोन दिवस दोन आज काही कोणी कस्टमर नव्हते, म्हणजे आहेत पण मग संध्याकाळवरून आहे ते. तर मग दिवसभर इकडं झोपायला म्हणला निवांत जावं, निवांत झोपलो, अनुश्री झोपली, मी झोपलो, निवांत बसलो इकडं. तर मग आता तर तेवढ्यात त्यांनी म्हणजे घेऊन आले, त्यांनी म्हणजे राजूरवरून माझ्याकडे देणार होते, पण मग ते त्यांनी दुसऱ्याकडं एक जणाकडं दिला पार्सल, म्हणजे तेवढं तिथपर्यंत नेऊन द्या. मग आता दिलंय त्यांनी नेऊन. तर काय आहे तर ती वस्तू मित्रांनो त्यांनी फोडून बघितले. तर ह्या बघा त्यांनी फोडून बघितले, तर ही वस्तू आपल्याला पार्सल दिली मागवली आपण, तर ही काही फोडलेली वस्तू आहे त्यांनी. तर आता आपण बघू, मागवले पण मग काय काय आहे त्याच्यामध्ये मला काय माहीत नाही, आणि मी काय त्या वस्तूचा उपयोग करेल नाही, तर पहिल्यांदाच आज त्या वस्तूचा उपयोग करतोय. चला बघूया काय आहे, कशी आहे, का आपल्याला चालवता येते का नाही, बघू आपण प्रयत्न तर करू. प्रयत्न केल्याशिवाय कोणतीच गोष्ट जमणार नाही.
प्रत्येक गोष्टीला आपण प्रयत्न करतोयच. चला तर त्याच्यामध्ये काय काय आहे तर ते आता आपण बघूया. तर आता त्यांनी फक्त असंच हे करून दिलं आहे, त्याच्यामध्ये काय काय आहे तर ते आता बघणार आहे. एक सी टाईपच्या दोन्ही साईडना पिन आहेत, एक केबल आहे. याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो, मी हे नाही का gimbal मागवला आहे डी जे आयचा. तर हा gimbal आहे, त्याला एक वर्ष वॉरंटी आहे, त्याला बिल पाहिजे फक्त व्यवस्थित. आणि हा मी gimbal मागवला आहे. तर बघू आता, मी एकदम म्हणजे असं ब बसून दिलं आहे रे, टाकून दिलं आहे खोक्यात. आणि काय काय वस्तू आहेत, तर हा बिल आहे त्याचा. आता याच्यामध्ये सगळ्या वस्तू आहेत ते दिले, पण बिल काही व्यवस्थित आपल्याला दिसत नाही. तर तो आता आपण त्याची काही आपल्याला गरज नाही आहे, तो आपण नाही का ठेवून देणार आहे. तर आपल्याला कधी जर प्रॉब्लेम झाला gimbal तर त्याचा यूज होईल. आणि याच्यामध्ये सगळी gimbal माहिती दिली आहे, तर कशा पद्धतीत हा जोडायचा. तर बघू आता आपण प्रयत्न तर करून बघू. हे काय आपण बघत नाही काही, आता डायरेक्ट आता जोडून बघायचा कसं काय gimbal आहे. आणि मी काही याच्या आधी वापरेल नाही आहे gimbal, तर मग त्यांनाच सांगितलं होतं मागवायला, तर मग त्यांनी मागवला होता. आणि हा बराच महाग आहे हा gimbal, हे आपण ठेवून देणार आहे. याच्यात काहीतरी आहे या बॉक्समध्ये, तर ते पण आपण खोलून बघणार आहे. हा एक कॅमेरा, एक छोटासा कॅमेरा वाटतंय, मग तो कशा पद्धतीत आहे ते आपल्याला माहीत नाही, पण मग आपण या चित्रावरून एक समजू शकतो कशा पद्धतीत आहे, कसं आहे ते आपल्याला कळत नाही. बॉक्स आहे नाही का, त्यांनी भरेल नाही व्यवस्थित. आणि बा ही एक पिन पण आहे त्याच्यात बॉक्स, कारण हा नाही का त्यांनी खोलून बघेल त्याच्यामुळे मग परत काही व्यवस्थित हे नाही आहे. अशा पद्धतीत हा gimbal आहे. तर हा कसा जोडेल आहे आता.
तर अशा पद्धतीत आहे. आता याला आपला मोबाईल आहे नाही का, मोबाईल आपण लावून बघू बसतोय का नाही. आता ऑन केलाय आपण. आता इकडे नाही का याचा ब्लूटूथ चालू करून बघू आणि मग याला जोडून बघू. तर आता आपण जोडलाय, लय भारी वाटत आहे, कारण आपण पहिल्यांदाच हा बघतोय. हे बटन इकडं तिकडं म्हणजे चारी बाजूला घ्यायला, वर साईडला, तर ते हे बटन आहे ऑन ऑफला, हे शूटिंग चालू करायला हे, आणि हे मला वाटतं आडवा मोबाईल करायला इकडं खाली बटन दिलं आहे. तर या अशा पद्धतीत हा gimbal आहे, डी जे आयचा gimbal आहे. तर ब बघू आता आपण हे नाही का, आणि ह्या हे बटन झूम करायचं आहे, हे मागचं बटन करायचं आहे कळलं ना. हा, याने सरळ डायरेक्ट उलटा होतोय मोबाईल, एका अशा पद्धतीत आहे. तीन वेळेस दाबला का मग अशा पद्धतीत होतोय. आणि की सेल्फी स्टिक एवढी आहे, एवढी लांब वाढते, ही का एवढी लांब तिची सेल्फी स्टिक वाढते, म्हणजे असं आपण लांब पण धरू शकतो. आणि खाली मग हे स्टँड आहे त्याला. आता आपला बेड व्यवस्थित नाही आहे, हे बघा स्टँडवर मस्तपैकी ठेवून आपण व्हिडिओ पण काढू शकतो. रील बनवायला एकदम भारी आहे. आणि मी पण वापर नाही केला याचा, तर आता कसा वापर करायचा हे हळूहळू आता मी शिकणारच आहे. तर हे काही खोके जसं आहे तसंच आपण जॉईन केलं आहे. आणि बघू आता आपण रील काढून बघू, एखादी व्हिडिओ एखादा काढूनच बघू.
कारण मला पण अजून अनुभव नाही आता कशा पद्धतीत आहे. फक्त असं फिरवायचं आहे खालीवर हे कळत आहे, पण बाकी काही समजाना काय आहे ते. आता आपण बंद केला, बंद केलो अशा पद्धतीत जागेवर येऊन थांबवतोय. ठीक आहे, आता परत ऑन केला, ऑन केल्यावर असं एकदम जवळ येऊन थांबते. आता आपण बंद करू आणि मग बघू काय येते. आता काय हळूहळू हळूहळू आता आपण चालू करणारच आहे. याला मला वाटत आहे अशी लाईट पण लागते, बघू. खाली बटन आहेत, हे बघा लाईट टॉर्च पण आहे. ही काय बंद झाली, चालू झाली. थोडं जास्त पॉवर आहे हिला, जास्तच पॉवर आहे फोटो काढायला. एकदम मस्त असं gimbal आहे. तर कसा वाटला gimbal कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करीत जा. आता आपण बंद करून ठेवून देणार आहे, कारण अजून आपल्याला क-, माहीत नाही कसं आहे ते. आणि हे आता आपण इकडे पिशवीतच ठेवणार आहे. हे कोकण आहे, तर आता आपण गिंबलच वर ठेवणार आहे. ते बाकीच्या वस्तू आपण हे नाही का भरून ठेवणार आहे, कारण आपल्यालाच अजून अनुभव नाही आहे, त्याच्यामुळं कसं यूज करायचा. आपण या पिशवीत खोकडा ठेवून देऊ. या केबलची काही गरज नाही, याची हे दोन आपण याच्यात ठेवणार आहे. हे आता आपण साईडला ठेवणार आहे. आता बघू. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.